नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Composites Regional Centre for Skills Development, Rehabilitation and Employment of Person with Disables, दिव्यांगजन, नागपूर, सी आर एस नागपूर. दिव्यांग व्यक्तींकरिता भरती परीक्षांचे मोफत प्रशिक्षण, फ्री कोचिंग, शिक्षण प्रशिक्षण, बँकिंग, विमा क्षेत्र, रेल्वे, सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम. प्रशिक्षण कालावधी नऊ महिने. प्रशिक्षण शुल्क मोफत. अर्ज करण्याची अंतिम तारीख चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. दिव्यांग प्रशिक्षणार्थ्यांना प्रशिक्षण कालावधीत स्टायफंड, दिव्यांगत्व भत्ता आणि शैक्षणिक पुस्तकांकरिता भत्ता देण्यात येईल. नोंदणी आणि अधिक माहितीकरिता संपर्क: समेकित क्षेत्रीय कौशल्य विकास पुनर्वसन एव दिव्यांगजन सशक्तीकरण केंद्र, सी आर सी नागपूर, क्रीडा प्रबोधिनी हॉल, यशवंत स्टेडियम, धंतोली, नागपूर चार चार शून्य शून्य एक दोन. दूरध्वनी क्रमांक शून्य सात एक दोन दोन चार चार पाच तीन नऊ. ईमेल आणि वेबसाईट डिस्क डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. व्हिडिओ आवडल्या व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना व आपल्या मित्र मैत्रिणींना नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. आपल्या सूचना व मार्गदर्शन आम्हाला नक्की पाठवा. धन्यवाद. नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार. Voice artist Ashwini Jagtap. Lokmat, Pune महानगरपालिका. महत्त्वाचे समाज विकास विभाग, पुणे महानगरपालिका. कल्याणकारी योजनांच्या मुदतवाढीबाबत जाहीर प्रकटन. दिव्यांग कल्याणकारी योजना, महिला व बाल कल्याण योजना, मागासवर्गीय कल्याणकारी योजना, युवक कल्याणकारी योजना अंतर्गत. एक. अपंग दिव्यांग व्यक्तींना स्वयंरोजगारासाठी अर्थसहाय्य. दोन. अपंग दिव्यांग व्यक्तींना अल्पकालीन व्यवसाय प्रशिक्षण घेण्यासाठी अर्थसहाय्य. तीन. अपंग दिव्यांग विद्यार्थ्यांना दीर्घ मुदतीचे शैक्षणिक व तांत्रिक अभ्यासक्रमासाठी अर्थसहाय्य. चार. अंध, अपंग, निःसमर्थ, विकलांग, मूकबधीर व्यक्तींना कृत्रिम अवयव घेण्यासाठी योजना. महापालिका क्षेत्रातील मतिमंद व्यक्तींचा सांभाळ करणाऱ्या महापालिका हद्दीतील नोंदणीकृत स्वयंसेवी संस्थेस अथवा मतिमंद व्यक्तींच्या पालकांस अर्थसहाय्य. सहा. दिव्यांग, दिव्यांग, दिव्यांग अव्यंग व्यक्तींच्या विवाहासाठी अर्थसहाय्य. सात. दिव्यांग व्यक्तींनी स्थापित केलेल्या कला पथकास वाद्य खरेदीसाठी अर्थसहाय्य. आठ. दिव्यांग व्यवसाय गटांनी सुरू केलेल्या व्यवसायाच्या वृद्धीकरिता अर्थसहाय्य. नऊ. कुष्ठपीडित व शंभर टक्के अतितीव्र दिव्यांग निसमर्थ व्यक्तींकरिता वार्षिक अर्थसहाय्य योजना. दहा. किमान साठ किंवा त्यापेक्षा जास्त दिव्यांगत्व असलेल्या दिव्यांग व्यक्तींना वार्षिक सहाय्य वार्षिक अर्थसहाय्य. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांकरिता सायकल सुविधा. पुणे मनपातील बारा. पुणे मनपातील घाणभत्ता मिळणाऱ्या मागासवर्गीय सेवकांचे मुलांसाठी अर्थसहाय्य. तेरा. पुणे महानगरपालिका हद्दीतील कचरा वेचक व बायोगॅस प्रकल्पावर काम करणारे तसेच कचऱ्याच्या संबंधित काम करणाऱ्या सर्व असंघटित कष्टकरी कामगारांच्या मुलांना शैक्षणिक साहित्यासाठी अर्थसहाय्य. चौदा. इयत्ता दहावीतील विद्यार्थ्यांसाठी खाजगी क्लाससाठी अर्थसहाय्य. पंधरा. इयत्ता बारावीतील विद्यार्थ्यांसाठी खाजगी क्लाससाठी अर्थसहाय्य. सोळा. उच्च व्यावसायिक तांत्रिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना अर्थसहाय्य. सतरा. ई सी ई टी परीक्षेतील सतरा. सी ई टी परीक्षेस बसण्यासाठी अर्थसहाय्य. अठरा. स्वयंरोजगारासाठी अनुदान. एकोणीस. व्यसनमुक्तीसाठी अर्थसहाय्य. वीस. लाडकी लेक मुलगी दत्तक योजना. एकवीस. कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया केलेल्या कुटुंबांना प्रोत्साहनपर योजना. बावीस. विधवा महिलांना अर्थसहाय्य. तेवीस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसवा पंचवीसाव्या जयंतीनिमित्त माता रमाई भीमराव आंबेडकर योजनेअंतर्गत गवनी घोषित व शहरी गरीब योजनेतील पात्र ठरणाऱ्या विधवा निराधार महिलांसाठी प्राथमिक आरोग्य संगोपनाकरिता अर्थसहाय्य. चोवीस. माता रमाई स्वावलंबन योजनेअंतर्गत सर्व स्तरातील विधवा, परित्यक्ता, निराधार महिलांना प्राथमिक आरोग्य संगोपनाकरिता अर्थसहाय्य. पंचवीस. झोपडी दुरुस्तीसाठी अर्थसहाय्य. सव्वीस. वैयक्तिक नळ कलेक्शनसाठी वैयक्तिक नळ कनेक्शनसाठी अर्थसहाय्य. सत्तावीस. वैयक्तिक वीज कनेक्शनसाठी अर्थसहाय्य. अठ्ठावीस. वैयक्तिक शौचालय बांधणीसाठी अर्थसहाय्य. एकोणतीस. तृतीयपंथीयांना विविध व्यावसायिक प्रशिक्षण देणे. तीस. तृतीयपंथीयांना स्वयंरोजगारासाठी अनुदान देणे.
एकतीस. वयोमर्यादा पंचेचाळीस व त्यापुढील तृतीयपंथीयांना प्राथमिक आरोग्य संगोपनाकरिता दरमहा अर्थसहाय्य देणे. बत्तीस. पुणे महानगरपालिका हद्दीतील तृतीयपंथी व्यक्तींच्या बचत गटांचा गटांना खेळते भांडवल म्हणून अर्थसहाय्य देणे. तेहतीस. सन दोन हजार तेवीसमध्ये इयत्ता दहावीत उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी भारतरत्न मौलाना अब्दुल कलाम आझादी शैक्षणिक अर्थसहाय्य योजनेअंतर्गत पुढील शिक्षणासाठी अर्थसहाय्य देणे. चौतीस. सन दोन हजार तेवीसमध्ये इयत्ता बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे शैक्षणिक अर्थसहाय्य योजनेअंतर्गत पुढील शिक्षणासाठी अर्थसहाय्य देणे. या योजनेचे अर्ज अर्ज D B T dot P M C dot G O V dot in या संकेतस्थळावरील वरती दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत नागरिकांना उपलब्ध करण्यात येत असून, ज्या नागरिकांना पुणे मनपाच्या योजनांचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी योजनासाठीची पात्रता तपासून आवश्यक कागदपत्रांसह अर्ज अर्ज ऑनलाईन पद्धतीने D B T dot P M C dot G O V dot in या संकेतस्थळावरील भरावेत या संकेतस्थळावरती भरावेत. अ क्र पंचवीस ते अठ्ठावीस या योजनांची अंमलबजावणी क्षेत्रीय कार्यालयामार्फत केली जाईल. याबाबतचा तपशील व अटी शर्ती पुणे महानगरपालिका D B T P M C G O V dot in या संकेतस्थळावरील वरती बांधण्यात यावे. अधिक माहितीसाठी संपर्क one eight zero zero one zero three zero two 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 या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधावा अथवा नजीकच्या क्षेत्रातील कार्यालयात समूह संघटिकांशी संपर्क साधावा. स्वाक्षरी नितीन उदास, उपआयुक्त, समाज विकास, पुणे महानगरपालिका. जाहिरात क्रमांक एक एक सात बावीस, दिनांक एक दोन दोन हजार चोवीस. धन्यवाद. असं वाचतात.
नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार बांधवांनो, अपंग डब्यातून प्रवास केल्यास फौजदारी कारवाई. मध्य रेल्वेची सुनवाई दरम्यान उच्च न्यायालयात माहिती. मुंबई, अपंग प्रवाशांसाठी राखीव असलेल्या रेल्वे गाड्यांमधील डब्यांमधून बेकायदा प्रवास करणाऱ्या प्रवाशांवर कठोर फौजदारी कारवाई करण्यात येत आहे, अशी माहिती मध्य रेल्वेच्या वतीने मुंबई उच्च न्यायालयात देण्यात आली. त्यामुळे अपंगांच्या डब्यातून प्रवास करणाऱ्या बेशिस्त प्रवाशांना आता लगाम बसू शकतो. अपंगांसाठी आणि दुर्धर आजाराने त्रस्त असलेल्या प्रवाशांसाठी राखीव डबे आहेत. मात्र सर्वसाधारण प्रवासीही त्या डब्यामधून प्रवास करतात. कधीकधी पोलीस कर्मचारीही प्रवास करतात. त्याविरोधात न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे. याचिकेवर मुख्य न्यायाधीश नरेश पाटील यांच्या खंडपीठापुढे नुकतीच सुनवाई झाली. मध्य रेल्वेच्या सुरक्षा पथकाच्या वतीने सुरक्षा आयुक्त सचिन भलोदे यांनी त्यासंदर्भात कारवाई करण्याचा अहवाल दाखल केला. अपंग आयुक्तांनी त्यासंबंधी निर्देश दिले होते. त्यानुसार सी एस टी ते कर्जत आणि हार्बर रेल्वेमार्गे सतरा वरिष्ठ अधिकाऱ्यांची नियुक्त नियुक्ती केली आहे. त्या अधिकाऱ्यांचे पथक त्यासाठी तैनात असणार आहे. नियम मोडणाऱ्या प्रवाशांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश रेल्वेच्या वतीने देण्यात आले आहेत. अपंग प्रवाशांच्या डब्याला पिवळा रंग देण्याबाबत कार्यवाही सुरू झाली असली तरी त्याला तांत्रिक कारणामुळे विलंब लागण्याचेही स्पष्ट करण्यात आले आहे. नियमांचे उल्लंघन करून प्रवास करणाऱ्या प्रवाशांवर कारवाई करण्याचे निर्देश आयुक्तांनी दिले आहेत. धन्यवाद. व्हिडिओला चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की प्रेस करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना व तुमच्या मित्रमैत्रिणींना ग्रुपवर नक्की शेअर करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत. त्या कमेंटमध्ये नक्की पाठवा. धन्यवाद. नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मोफत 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 श्री ग्रुप फाउंडेशन नाशिक आयोजित दहावा सर्वजातीय व राज्यस्तरीय अंध अपंग मुकबधीर व्यंग विधवा विधूर व घटस्फोटित भव्य वधूवर परिचय मेळावा रविवार दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस सकाळी दहा ते दुपारी चारपर्यंत. ठिकाण रमेश शेठ वामनकर, चांदवडकर नगर, रावसाहेब थोरात सभागृह, के टी एच एम कॉलेजजवळ, मॅरेथॉन सर्कल, गंगापूर रोड, नाशिक चार दोन दोन शून्य शून्य एक. फॉर्म मिळण्याचा व पाठवण्याचा पत्ता श्री ग्रुप फाउंडेशन नाशिक द्वारा संताजी मंगल कार्यालय, अशोक स्तंभ, रविवार पेठ, नाशिक चार दोन दोन शून्य शून्य एक. संपर्क संपर्कासाठी मोबाईल नंबर सुधाकर देसाई नऊ चार दोन दोन सात चार सहा नऊ नऊ नऊ, वैशाली जाधव आठ सहा सहा आठ पाच चार चार एक सात सात. कार्यालयीन संपर्क क्रमांक शून्य दोन पाच सात तीन दोन पाच सात सहा चार दोन पाच. कार्यालयीन वेळ सकाळी दहा ते सायंकाळी पाचपर्यंत. फार फॉर्म पाठवण्याची अंतिम तारीख एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आहे. धन्यवाद. नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार बांधवांनो, हातांनी चाके फिरवीत व्हीलचेअरवरून गाठले लक्ष, स्पर्श आणि भावनांच्या संवादातून स्पर्धेत खेचले यश. सोलापूर. एकमेकांशी हातवारे करीत संवाद साधणारे मूकबधीर मुलं, स्पर्श आणि बोलण्यातून संवाद साधणारे दृष्टीहीन, आपल्या व्हीलचेअरवर बसून हाताने चाके फिरवीत उत्साहात धावपळ करणारे अपंग बांधव चांगल्या माणसांना लाजवतील अशी कामगिरी करून एक वेगळेपण दाखविणारे दृश्य आहे. नेहरूनगर येथील मैदानावरील निमित्त होते जिल्हा परिषद आयोजित जिल्हास्तरीय दिव्यांगांच्या क्रीडा स्पर्धेचे. सर्वसामान्य नागरिक अशी दिवाळी साजरी करतात, तसेच वातावरण या क्रीडा स्पर्धेच्या निमित्ताने या क्रीडांगणावर होते. दरम्यान या दिव्यांगांच्या क्रीडा स्पर्धेमध्ये पंचवीस मीटर धावणे, पन्नास मीटर धावणे, शंभर मीटर धावणे, दोनशे मीटर धावणे व चारशे मीटर धावणे व रिले, गोळाफेक, लांब उडी, उभे राहून उडी मारणे, अंधांसाठी बुद्धिबळ, passing the ball passing the ball, अस्थिव्यंग प्रवर्गासाठी व्हीलचेअर रेस, पंचवीस मीटर धावणे, व्हीलचेअरवर बसून गोळाफेक, बादलीत बॉल टाकणे, पंचवीस मीटर चालणे इत्यादी क्रीडा प्रकारांच्या स्पर्धा दिवसभर सुरू होत्या. राज्यस्तरीय स्पर्धेसाठी जिल्ह्यातील एकावन्न दिव्यांग शाळांमधील मुले सहभागी होते. क्रीडाज्योत प्रज्वलित करून केले उद्घाटन. जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेत क्रीडाज्योत प्रज्वलित केली. यावेळी या क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मनीषा यांच्याकडे त्यांच्या वाकडे यांच्या हस्ते झाले. लातूर येथील समाज कल्याण समितीचे सभापती रोहिदास वाघमारे, जिल्हा समाज कल्याण अधिकारी सुनील खामिदकर, कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी, नरेंद्र खराडे आदी उपस्थित होते.
शिक्षकांचे सांकेतिक भाषेत समालोचन. रोहन भालेराव व रामदास कोंडगिरे या विशेष शिक्षकांनी सांकेतिक भाषेतून मुकबधीर व कर्णबधीर विद्यार्थ्यांना कार्यक्रमाचे समालोचन केले. रेड क्रॉस बधीर मूक विद विद्यालय बार्शी या शाळेतील विद्यार्थी किरण चोरमुले यांनी खेळाडूंना शपथ दिली. दत्ता मोकाशी कमलाकर यांनी सूत्रसंचालन केले. आज दिव्यांगांचे सांस्कृतिक कार्यक्रम. मंगळवार सहा रोजी सकाळी अकरा वाजता सोलापुरातील छत्रपती रंगभवन सांस्कृतिक सभागृहात दिव्यांग विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक कार्यक्रम स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमांमध्ये लोकगीते, भक्तिगीते, देशभक्तीपर गीते व पोवाडा नाटक अधिका आदी कलाविष्कार दिव्यांग विद्यार्थी कलाकार सादर करणार आहेत. व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रमैत्रिणींना व ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आपल्या सूचना व मार्गदर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत. धन्यवाद.